समाजिक न्यायाला प्राधान्य देण्यास कटिबद्ध आपलं सरकार. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि इतर योजनांच्या लाभार्थ्यांना अर्थसहाय्य थेट बँक खात्यात जमा होणार आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सांगली इथल्या स्मारकासाठी तसंच त्यांच्या नावे प्रस्तावित मुंबई इथल्या संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अल्पसंख्याक विकासासाठी अल्पसंख्याक संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेची स्थापना करण्यात येणार आहे. दिव्यांग कल्याणासाठी जिल्हा वार्षिक योजनेतील किमान 1% निधी राखीव ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गाच्या विकासाकरता सरकार विविध योजना राबवत आहे. नांदी आहे विकास पर्वाची. महाराष्ट्र आता थांबणार नाही. विकास आता लांबणार नाही.